नमस्कार, मी सौ सोनाली मिलिंद मोरे आपणासमोर सादर करीत आहे खान्देशी लग्नाची गाणी. याच्यात आपण तेलन पाडतांना म्हणायची गाणी म्हणणार आहोत. उकिरड्यावर तेलन पाडतात ते गाणं आता आपण म्हणणार आहोत. उखडला म्हणे मी उखडला देव, उखडला म्हणे मी उखडला देव. उखडले पुंजा कोण टाके, उखडले पुंजा कोण टाके. उखडले पुंजा पमा टाके, उखडले पुंजा पमा टाके. या ठिकाणी आपल्याला आपल्या घरातील बालवडिलांमधील स्वर्गात गेलेल्या सर्व महिलांची नावे घ्यायची असतात. इना सोनाना करोटा, इना सोनाना करोटा. झाडी उनी गाय गोठा, झाडी उनी गाय गोठा. इनी उखल्ला कयाव मोठा, इनी उखल्ला कयाव मोठा. पायी बेघडी वावन, पायी बेघडी वावन. मुखे इना पान्ना इडा, मुखे इना पान्ना इडा. माथे इना बहुर जुडा, माथे इना बहुर जुडा. माथे मोत्यानी चोंबय, माथे मोत्यानी चोंबय. उखल्ला गाडे बैले आणा, उखल्ला गाडे बैले आणा. टाका वडील ना खेती, टाका वडील ना खेती. पिकी येती माणिक मोती, पिकी येती माणिक मोती. असंच पुन्हा स्वर्गात गेलेल्या दुसऱ्या महिलेचं नाव घेऊन या सर्व ओळी पुन्हा एकदा म्हणायच्या असतात. धन्यवाद.